नाद करती काय यायलाच लागतंय या डायलॉगमुळे प्रसिद्ध झालेले हॉटेल भाग्यश्री आता पुन्हा एकदा प्रसिद्धी झोतात आलंय. मात्र यावेळी चर्चा हॉटेलच्या गर्दीची किंवा मटणाची नसून हॉटेलचे मालक नागेश मडके यांच्यावर झालेल्या हल्ल्याची होत आहे. होय, हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्यावर हल्ला झाला असून त्यांचे उपचार जिल्हा रुग्णालयात होत असून आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. गेल्या काही दिवसांपासून हॉटेल भाग्यश्री हिची चर्चा सोशल मीडियावरती सर्वत्र होत आहे आणि त्याचं कारण म्हणजे एका गरीब कुटुंबातील मुलानं आपलं हॉटेल चालू करून त्याची जाहिरात सोशल मीडियावर केल्यामुळं त्यांचे गिराईक मोठ्या प्रमाणात वाढलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मटण खाणाऱ्यांची हॉटेलवर तुडुंब गर्दी दिसते. 250 रुपयात अनलिमिटेड मटण थाळी आणि सोशल मीडियावर वाढलेला फेम यामुळे हॉटेल भाग्यश्री हे आता जोमात चालले. हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्वा नागेश मडके यांच्या बायकोचा नुकताच बड्डे झाला आणि त्या दिवशी त्यांनी तिला चक्क 50 लाखांची फॉर्च्युनर गिफ्ट केली. आता यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे हॉटेल किती चाललंय ते. पण म्हणतात ना, चांगलं हे वाईट माणसांच्या नजरेत खुपतं, तसंच इथे झालंय. आता काल गटारी अमावास्या होती आणि या दिवशी हॉटेलवर भरपूर गर्दी होती. अशातच 5 युवक येतात आणि नागेश मडके यांच्यावर जीवघेणा हमला करतात. हा हमला कसा घडला, यामागे कोणाचा हात आहे आणि हॉटेल भाग्यश्रीचं यश कोणाच्या डोळ्यात खुपतंय हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय कथानक या चॅनलवरती नागेश मडके मारहाण प्रकरण. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काल गटारी अमावास्या आणि संध्याकाळचे 8 वाजलेले होते. हॉटेलमध्ये गटारी अमावास्या असल्यामुळे मटण खाणाऱ्यांची हॉटेलला तुडुंब गर्दी होती. आता अशातच हॉटेलसमोर असणाऱ्या गर्दीमध्ये एक चारचाकी गाडी येऊन थांबते. त्या गाडीमधून 5 युवक बाहेर पडतात. आता इतर लोकांसारखे तेही जेवण करतात आणि हॉटेलच्या मालक नागेश मडके यांच्यासोबत व्हिडिओ काढण्यासाठी ते नागेश मडके यांना विनंती करतात. त्यांच्या विनंतीला मान देऊन नागेश मडके हे बाहेर येतात आणि ते लोक त्यांना बाहेर घेऊन जातात. हॉटेलच्या गाडीजवळ गेल्यानंतर त्यांना जोर जबरदस्ती करून ते गाडीत घालतात आणि सर्वजण त्या गाडीमध्ये बसतात. गाडी चालू झाल्यानंतर ते गाडीतच त्यांना मारहाण चालू करतात.
गाडीतच ते म्हणतात की याला आज मारूनच टाकायचा, पुलाखाली वरूनच टाकून द्यायचा, आज याला जिवंत सोडायचा नाही. गाडीतच त्यांना एवढी मारहाण करतात की ते तिथेच बेहोश पडतात. पुढे वडगावजवळ त्यांना पुलावरून खाली फेकून देतात. आता स्वतःला कसंबसं सावरत नागेश मडके घरी फोन करतात आणि स्थानिक लोकांच्या मदतीने त्यांना वर काढले जाते, तर जिल्हा रुग्णालयात ॲडमिट केले जाते. अद्याप नागेश मडके यांनी पोलिसात कोणतीही तक्रार दाखल केलेली नाही आहे. मात्र यापूर्वी देखील नागेश मडके यांच्यावर जीवघेणे हल्ले झालेले आहेत. तसेच हॉटेलची जाहिरात सोशल मीडियावर न टाकण्यासाठी बऱ्याच वेळा त्यांना फोनवरून धमक्यासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आता काही दिवसांपूर्वी त्यांच्या हॉटेलवर काही युवकांकडून दगडफेकही झालेली होती. त्यावेळी त्यांनी सोशल मीडियावर येऊन याबाबत खुलासा केलेला आणि या दगडफेकीमुळे जवळपास 70,000चं नुकसानही झालेलं. हॉटेल भाग्यश्रीच्या याबाबत सर्व घटना पाहता सोशल मीडियाच्या माध्यमातून हॉटेल भाग्यश्रीला भेटलेलं फेम हे कोणाच्या तरी डोळ्यात खुपतंय हे मात्र नक्की. आता नागेश मडके यांनी त्यांच्या पत्नीच्या वाढदिवसादिवशी चक्क 50 लाखाची फॉर्च्युनर गिफ्ट दिल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. आता हे दोघं नवरा बायको अंगठाछाप, मग हे यश फक्त सोशल मीडियामुळे भेटलं का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण एखादा व्यवसाय स्थापन करण्याचं धाडस, तो सोशल मीडियापुढे आणण्याची आयडिया आणि एवढी गर्दी येत असताना सुद्धा ती गर्दी मॅनेज करण्याची कला, आणि आता रिसेंटली त्यांनी एका जागेवरून दुसऱ्या जागेवर आपला व्यवसाय हलवला, कारण ती जागा त्यांना अपुरी पडत होती. हा निर्णय घेण्याचा धाडस, या सर्व गोष्टींमुळे त्यांचा व्यवसाय जो आहे तो चांगल्या पद्धतीत चालत आहे, फक्त सोशल मीडियामुळे नाही. हॉटेलला मोठ्या प्रमाणात गर्दी असते. अशा गर्दीमुळे नागेश मडके यांच्यासोबत 3 बॉडीगार्ड्स नेहमी असतात. तरीही असा हल्ला झाला, त्याच्यामुळे सगळीकडे एकच चर्चा होत आहे. आता या प्रकरणावर तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.